उठाव जरा.
तर नमस्कार मित्रांनो, मी दिवेश दसम, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर दिवेश. तर मित्रांनो, आता सकाळ सकाळ ब्लॉग चालू केला आहे. सकाळ सकाळ ब्लॉग चालू करण्याचं कारण म्हणजे आम्हाला जायचं आहे आता लग्नाला. आम्ही निघून आलेलो आहे आणि लग्नासाठी जायचं आहे. तर कोकणातील पारंपरिक पद्धतीने केलेलं लग्न हे आज तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मागच्या व्हिडिओमध्ये बी सुद्धा मी दाखवलं होतं, ते लग्न लांजामध्ये झालं होतं आणि हे आमच्या बाजूलाच चवे गावामध्ये लग्न आहे. ते लग्न म्हणजे माझ्या बाजूच्या घरातला जो सिद्धेश म्हणजे माझा भाऊच आहे तो, त्याच्या पप्पांच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. तर आम्ही चाललो आहे, आता निघालो आहे. हा बघा, हा निघून आले आणि इकडे मळ्यात, आत्ता आम्ही मळ्यात आलो आहे कारण ते नदीच्या पलीकडे चवे गाव आहे, त्या गावामध्ये ते लग्न आहे आणि आमच्या इथून दहा ते पंधरा मिनटं लागतात. तर आम्ही आता निघालो आहे आणि तिकडून हे कुठं लग्न आहे रे? हां, तर तिकडून देनात जायचं आहे. त्यांच्या गाड्या वगैरे आहेत लग्नासाठी तिकडं. तर जाऊया, बघूया कोकणात कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने केलेलं लग्न आज दाखवतो तुम्हाला. चला. आणि इकडे बघा, सकाळच पडलंय धुकं. हे बघा, जाम धुकं पडलंय. थंडी अजून काही गेलेली नाही आहे. आता होळी जवळ आली. आता होळीचा जेव्हा होम पेटेल तेव्हा कदाचित होळी जाते असं म्हणतात. होळी जाते नाही, सॉरी, थंडी जाते असं म्हणतात, बरोबर ना रे?
बरोबर.
आ बरोबर ना. तर चला जाऊया लग्नाला. आम्ही लवकर जातोय कारण ह्याच्या नात्यात याला लवकर बोलवली नाही, त्याच्यामुळे आम्ही लवकर चाललोय. ते काहीतरी नेम सांगतात असं काहीतरी बोलतात ना, ते त्याच्यासाठीच जायचंय लवकर. तर आम्हाला तसा उशीरच झालाय. सात वाजता साडेसातला तिथे पोहोचायचं होतं, आता वाजले तिकडं पावणे आठ झाले का रे?
अरे
साडेसात इथं झालेत. तर आम्हाला अजून इथून दहा ते पंधरा मिनटं लागतील. तर चला जाऊया.
पाणी भरलेलं आहे
पाणी भरलेलं आहे
पण ना.
होय वाटतं, बघूया. आई शपथ, काय रे करायचं? ओ पाणी भरलेलं आहे आणि आम्ही घातलेलं आहे बूट आणि शूज आणि काय आणि काय आणि काय काय रे करायचं? ओटी आहे रे.
हा होय चल.
भिजायला होईल.
तर आम्ही आता इकडून न जाता वरती दुर्गाडीवरून जातोय. चल आता, चला आता डायरेक्ट लग्न घरातच भेटूया. तिकडे गेल्यावर मी व्हिडिओ चालू करतो. चला तर आता आम्ही लग्न घराजवळ पोचतोय. हे बघा समोरच लग्न घर आहे. इकडे गाण्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. हे बघा
सूर्यावर आला ना बसला.
हे इथे लग्न घर आहे. हे बघा लग्नासाठी इथे लग्न आहे घरामध्ये आम्ही आलेलो आता. हो आलोय मित्रांनो. नेम सांडणे हा कोकणातली एक पद्धत आहे. मला पण काय नक्की माहिती नाही, आता बघूया आपण. नवरीचा मामा येतो,
मला चार पाच दिवस झोप नाही माझ्या.
नवरीचा मामा येतो तिकडून
काय माहिती.
आणि अशी पद्धत आहे. बघा आता तुम्ही
हे कसलं पाणी काय आता करायचं आहे ना.
प्रश्न केला.
हात पिंजर भिजवायला लागले.
तुमचा नेम तुम्ही तिकडे नदीवर न्या, कुठं पण न्या.
कोण काय करीत नाही. ताट आता दुसरे ताट वाट्या दुसऱ्या करायला लागतील सगळ्या. ह्याला हो काय सगळं झाला तांदूळ तांदूळ दुसरं घ्या.
काय अगो तुझ्या सांगतो, दोन मुलं आम्ही इथं काय
तांदूळ दुसरं घ्या. चांगलंच झालं. जरा दर्शनाला काय आला? काय आलं?
काय
काय माहिती काय आलेलं?
मी इकडे गेलो मी तुम्ही गाणं घ्या म्हणून.
ते काय म्हणतात?
आम्ही तुम्ही सांगतो गेला कुठे बाई गेली म्हातारी, मग ते त्यांचं असं ठेव इथं ठेवा, इथं त्याला ठेवा आम्ही काय
दर्शन की लोणी काय खाली
म्हणून मी त्यांना विचार केला.
बोलली ती.
मी स्वतः गेलो तिकडे.
आई लोक बरोबर
म्हणून मला असं वाटलं तेव्हा तुम्हाला सांगतो, पावसाळ्याचं पाणी, तुमच्याकडे पाणी, तुमच्याकडे आणि दोघा ताप नको असा विषय. तुम्ही आणि करवल्यात विसरला
मंडवल्या बांधतो का नवरीला.
पराबिरात आणली डायरेक्ट करंट भरायचा.
कशाला म्हणजे
आता एकच राहिला.
काय माहिती नाही आपल्याला.
बायका बरोबर करतात, पण बाकी रांगडं होता. बाहेर जा, बाहेर जा. मागे चालले रे काका. आई लोक त्यातलं पाणी घे.
थंड जरा कुडकुड आहे.
मला आठवतं जाणवतं म्हणून मी असा प्रश्न केला.
नवरी बाहेर पडते आता. मित्रांनो, लग्नाचा ट्रक सुद्धा आलेला आहे. हा बघा, हा बघा इकडे लग्नाचा ट्रक लागला आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो आज लग्नाला ट्रकमधून जाण्याची मज्जा वेगळीच असते. कोकणामध्ये लग्नाला जाण्यासाठी ट्रकच करतात. आणि ही नवरीसाठी गाडी आहे बघा, नवरीला जाण्यासाठी. आणि समोर ट्रक आहे लग्नाचा. बघा इकडे नवरी या गाडीने जाणार आहे आणि इकडे पब्लिकला जाण्यासाठी लग्नाला ट्रक. नवरीची गाडी निघाले ट्रक मध्ये. तर आता गाडी सुटते मित्रांनो. हे बघा सगळे ट्रक मध्ये बसलेलं आहे. मोरया.
उठाव जरा. संपलं काय?
दुसरी व्हिडिओ चालू करायला नंतर.
मला नको, मी काय गाणं म्हणत नाही. ह्या पळायला घे ना.
कुठला ट्रक? एवढं काय तुम्हाला पण घेऊ म्हणजे तुम्हाला घेऊ की
मला काय रे.
आता उतरतोय आम्ही, उतरलेलो आहे सर्व, उतरतात माणसं आणि आता निघालोय लग्न घराकडे.
शाळेतील माझा दिवेश मित्र आज भेटलेला आहे मला, फोटोग्राफर दिवेश. आज आमची भेट झालेली आहे भरपूर दिवसानंतर. हा बघा फोटोशूट साठी आलेला आहे तो. आणि इकडे आता नवरीला आतमध्ये घेतो. लग्नाला शाळेतली पोरा पण आलेली आहे बघा इकडं, शाळेतनं आलेले आहे लग्नाला.
ए हाय करा हाय.
हे बघा सगळे पोरं आहेत देनातली. तर हे बघा हे नवरीकडचे पाहुणे आहेत सर्व चव्यातले. अरे नमस्कार काय करता हो?
ए ह्याला पहिला घ्यायला.
हा इकडे जेवणाची पंगत बसले. हे बघा इकडे शाळेतली मुलं पण आलेत लग्नासाठी. आणि पोर पहिल्या पंक्तीला बसले बघा.
मुंबईला गेलो होतो.
आधी असून दे हा विधी होईपर्यंत, नंतर मग परत तांदूळ त्याच्यावर फेटा काढायचा आहे ना.
तू इथे जातोस काय बरं तिथे?
आजचं किती किती मिनिटाचा करणार आहेस? वीस एक मिनिटाचा जास्त नाही टाकणार, कारण लग्नाचं व्हायरल होतं.
नाही, तिथे जातोस काय बोललो विचारलं.
ते नंतर करता येईल, फेट्यावर बसत नाही ते.
नाही येणार फेट्यावर, किती बांधा तुम्ही फेट्यावर बसणार नाही. बस झालं, राहून द्या आता. मग आपण टोपीवर चांगलं.
बघा आधी आधी इकडे बघा, तिघांनी पण इकडे बघा.
होय. हो, आम्ही ऐकलेला नाही. हा, सोडल्यानंतर रावण मला तर आम्ही नाही ऐकलेला.
शंकराच्या दरवाजात शंकर उभा.
इकडे नवरा नवरीचा शूट चालू आहे, फोटोचा शूट. हे बघा, शूटिंग चालू आहे, फोटोशूट चालू आहे.
यांच्याकडे बघा, हाताकडे बघायचं. दीदी तुम्ही हाताकडे लक्ष द्या.
हा टोकना इकडे उभा आहे, हा बघा.
थांबा तसंच. हा ओके डन. चलो.
तर आता जेवायला बसलोय मी. हे बघा, सर्व जेवायला बसले आता. आपली मित्रमंडळी. तर या जेवायला. तर लग्न लावून आलेलो आणि गाडीतून आत्ता मगाशी उतरलेलो आणि आता निघालो आम्ही घरी जायला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग लग्नाचा आपण इथेच स्टॉप करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर हा बघा सिद्धेश पण आहे. आता आम्ही चाललोय घरी. तर चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.